शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की राहा आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थितीसंदर्भात ताजा अंदाज देणारे आपण बघतो की एक चक्राकार स्थिती जी विदर्भ मध्य प्रदेश आणि छत्तीसगड यांच्या सीमा भागावर आहे आणि त्याचा परिणाम आजही विदर्भ मराठवाडा मध्य महाराष्ट्र होण्याची शक्यता आहे त्यामुळे रात्री देखील आज पाऊसमान वाढण्याची शक्यता आहे आणि आपल्याला माहीतच आहे की काल हिंगोली नांदेड धाराशिवच्या काही भागामध्ये सोलापूरच्या काही भागामध्ये त्यानंतर अहिल्यानगरच्या काही भागामध्ये तीव्र पावसाळी परिस्थिती निर्माण झालेली होती काही ठिकाणी ढकफुटी आणि अतिमुसळधार पाऊस झालेला आहे अनेक नद्यांना पूर आलेले आहेत काही ठिकाणी बचाव कार्य सुद्धा करावं लागलेलं आहे मेघगर्जनेसह विजांच्या ककडसं पावसाळी वातावरण हे पूर्व मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र यामध्ये निर्माण होण्याची शक्यता आहे थोडं जळगाव जिल्ह्यावरही याचा प्रभाव रात्री उशिरा पडण्याची शक्यता आहे त्यामुळे एकूणच आपण बघणार आहोत की याचा रात्री आणि उद्या सकाळपर्यंत काय परिणाम होतोय आज रात्री देखील काही भागात पावसाचं वातावरण आहेच आहे उद्या, उद्या देखील थोडा दक्षिण मराठवाडा उत्तर मराठवाडा किंवा मराठवाड्याच्या बहुतांश भागामध्ये आणि थोडं पूर्व अहिल्यानगर सोलापूरच्या थोडं पूर्व दक्षिण भागामध्ये पावसाचा अंदाज आहे मात्र तसा कोकणातला पाऊस उद्या दुपारनंतर कमी होणार आहे थोडा पश्चिम विदर्भामध्ये देखील पावसे वातावरण राहण्याची शक्यता आहे जी एफ एस मॉडेलच्या अंदाजानुसार विदर्भ मराठवाड्यात पावसाचा जोर हा सतरा तारखेला राहण्याची शक्यता आहे अठरा तारखेला देखील पश्चिम विदर्भ उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र पाऊस पावसाळ्यातून राहण्याची शक्यता आहे मात्र मराठवाड्यातील पावसात जोर कमी होईल एकूणच थोडं पूर्व मराठवाड्याचा अपवाद वगळता महाराष्ट्रातील पावसात जोर एकोणीसला कमी होतोय वीस तारखेला किंवा एकवीस तारखेला बावीस तारखेला तेवीस तारखेला आपण जर बघितलं तर पावसाचं प्रमाण कमी होत जात आहे मात्र थोडं तेवीस तारखेला पुन्हा उत्तर मराठवाडा विदर्भ उत्तर महाराष्ट्र असं थोडं पावसाळी उतरण्याची शक्यता आहे आणि आपण बघतो की मराठवाड्याच्या थोड्या भागामध्ये चोवीस तारखेलाही थोडा पाऊस असण्याची शक्यता आहे पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्याचे बरोबरच उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात पाऊस असण्याची शक्यता आहे मात्र जे काही अतिवृष्टीचं वातावरण आहे ते आज आणि उद्या म्हणजे आज रात्री आणि उद्या एवढंच आहे त्यानंतर स्थानिक स्वरूपाचं वातावरण महाराष्ट्रात राहणारे फार मोठ्या पावसाची भीती त्यानंतर राहणार नाही मात्र पुढील दहा दिवस महाराष्ट्रात भाग बदलत पावसाचं वातावरण राहणार आहे उद्या मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या थोडं पूर्व भागामध्ये आणि मध्य महाराष्ट्रात देखील पश्चिम विदर्भात देखील पावसाचा अंदाज कायम आहे मुसळधार पाऊस या ठिकाणी होईल सतरा तारखेला देखील पूर्व मराठवाडा पश्चिम विदर्भ या भागात पावसाचा अंदाज आहे थोडा पश्चिम ते पाऊस असेल परंतु प्रमाण कमी उत्तर महाराष्ट्र नाशिकमधला पाऊस मात्र सतरापासून कमी होईल अठराला एकूण महाराष्ट्रातला पाऊस कमी होणार आहे मात्र थोडं पश्चिम महाराष्ट्र दक्षिण मराठवाडा या भागात थोडा पाऊस असू शकतो तुलनेत एकोणीस तारखेला थोडं मराठवाडा मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्रात पाऊसच अजून वाढू शकतं पावसाचा जोर वीस तारखेपासून कमी होतोय परंतु महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण राहणार आहे एकवीसलाही बिरळ पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे बावीसला पुन्हा एकदा पावसाचं वातावरण थोडं तीव्र होण्याची शक्यता आहे तेवीस तारखेलाही महाराष्ट्रात पाऊस असणार आहे स्थानिक स्वरूपाचं वातावरण आहे चोवीस तारखेला महाराष्ट्राच्या उत्तरेकडून मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होईल पंचवीसला हे प्रमाण महाराष्ट्राच्या बहुतांश भागात वाढणार आहे परतीचं अगदी दक्षिण पश्चिम कोकण आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्र या भागात पाऊस राहील पा। विशेष पावसाचं वातावरण नाही सव्वीसला थोडं पश्चिम महाराष्ट्रात पावसाचे वातावरण आहे सत्तावीसला आत्ताच्या अंदाजानुसार भारतातला मान्सून संपलेला असेल जरी बंगालच्या उपासागरात आपल्याला वातावरण दिसत असलं तरी हे वातावरण मान्सूनच्या वातावरणाशी समकक्ष असण्याची शक्यता फार कमी आहे आपण अंदाजाचे दोन टप्पे करणार आहोत एक सव्वीस तारखेपर्यंतचा अंदाज आपण बघणार आहोत त्यामध्ये अजूनही अहिल्यानगर बीड सोलापूर लातूर धाराशिव नांदेड परभणी हिंगोली छत्रपती संभाजीनगर जालना पुणे सातारा पूर्व आणि पूर्व भागात अजूनही पावसाची शक्यता आहे कोकणातही पावसाच्या सरी अजून जोरदार होणार आहेत त्यामुळे पाऊस आत्ताच उघडलेला नाही अजून तरी बारा दिवस पाऊस पडणार आहे आपण दोन टप्प्यात अंदाज बघतो आहोत सव्वीस नंतर आपण सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस जेव्हा पावसाळी वातावरण बघतो तेव्हा महाराष्ट्रामध्ये तुरळक ढगाळ परिस्थिती आहे पाऊस नाही या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये मान्सून वेळेच्या अगोदर आला आणि मान्सून वेळेच्या अगोदरच जाणार आहे मात्र हवामान आहे हवामानात सातत्याने बदल होत असतात आणि बदलणारी बदलणं हा हवामानाचा एक गुणधर्म आहे आणि त्यानुसार काय बदल होतील त्यावर आपण बारकाईने दररोज अंदाज घेणार आहोत कारण ऑक्टोबरमधील ईशान्य मान्सूनचा प्रभाव आणि अवकाळी पाऊस महाराष्ट्रात दाखल होणार आहे त्या संदर्भातील अंदाजे आपण बघणार आहोत उद्या देखील काही नाशिक किंवा मराठवाड्याच्या भागामध्ये पावसाळी उतरण्याची शक्यता आहे आपण बघतो की पर्जेने प्रदेशात म्हणजे पुणे पूर्व सातारा पूर्व सांगली पूर्व सोलापूर लातूर धाराशिव बीड अहिल्यानगर पूर्व छत्रपती संभाजीनगर पूर्व जालना या भागात आणि दक्षिण जळगावमध्ये देखील अजूनही पावसाची उदय शक्यता आहे हे वातावरण रात्री उशिरा सोलापूर लातूर धाराशिववर प्रभावी असण्याची शक्यता आहे नांदेडवर आणि बीडवरही कोकण विभागामध्ये आणि घाटमाथ्यावर सतरा तारखेलाही पाऊस असणे शक्यता आहे त्यामुळे पर्जन्य छायेच्या प्रदेशात अजूनही पावसाचे अंदाज कायम आहेत यामध्ये नाशिकच्या काही भागामध्ये अगदी जळगावच्या काही भागामध्ये छत्रपती संभाजीनगर अहिल्यानगर बीड सातारा पुणे सांगली पूर्व भागामध्ये पावसाचा अजूनही अंदाज आहे रात्री हा पाऊस थोडा नांदेड आणि लातूर पूर्व भागामध्ये चंद्रपूर भागामध्ये असू शकतो आपण हेही बघतो की अहिल्यानगर सोलापूर सांगली पूर्व सातारा पूर्व पुणे पूर्व भागात म्हणजे पर्जनशाहीच्या प्रदेशात अठरालाही पावसाचा अंदाज आहे आणि एक कमी दाबाचं क्षेत्र आपण विदर्भावर बघतो त्या दिशेने वारेही खेचले जात आहेत बंगालच्या उपसागरातून त्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचा अंदाज अजून कायम आहे एक अठरा तारखेला रात्री देखील विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे एकोणीस तारखेला पर्जन्यशाईच्या प्रदेशात पावसा जोर असणं अपेक्षित आहे आपण बघतो की थोडं मराठवाड्याच्या काही भागात आणि जळगावच्याही भागात जोरदार पाऊस एकोणीसला असणे शक्यता आहे अजूनही पर्जन्यशाहीच्या प्रदेशात पावसाचा अंदाज कायम आहे वीस तारखे आणि अजून काही दिवस रात्री उशिरा मराठवाड्यावर पावसाळी वातावरण राहणार आहे मात्र विदर्भातील पाऊस कमी होईल एकवीस पासून महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण स्थानिक होईल प्रभाव कमी असणार आहे बावीस तारखेलाही स्थानिक पावसाचं वातावरण महाराष्ट्रात निर्माण होईल अनेक जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम पाऊस असणार आहे तुलनेत तेवीस तारखेला पुन्हा महाराष्ट्रामध्ये सर्वदूर जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज वाढतोय चोवीस तारखेपासूनच महाराष्ट्राच्या उत्तरेकडून मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होईल मात्र दरम्यानच्या काळात संपूर्ण पर्जन्यशाळेचा प्रदेश दक्षिण अहिल्यानगर बीड लातूर धाराशिव सोलापूर सांगली पुणे सातारा कोकण या भागात पाऊस असणार आहे परभणी नांदेडपर्यंत पंचवीसलाही महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्याकडे पाऊस सरकणार आहे म्हणजे दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्र थोडा पूर्व दक्षिण मराठवाडा दक्षिण विदर्भ असा पाऊस असणार आहे याही वातावरणाचा जोर बऱ्याच अंशाने कमी राहील परंतु पश्चिम महाराष्ट्र दक्षिण मराठवाड्यात पावसाचं वातावरण असणं अपेक्षित आहे आपण सांगितल्याप्रमाणे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस भारतातील मी महाराष्ट्रातील म्हणत नाही भारतातील मान्सूनने माघार घेतलेली असेल सत्तावीस तारखेला बंगालच्या उपसागरातील एक सिस्टम आकार घेऊ लागेल अठ्ठावीस तारखेला तिचा प्रभाव बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला वाढेल आणि साधारण पश्चिम बंगाल छत्तीसगड या दिशेने ही पहिली सिस्टम जी वादळाची आहे तीव्र स्वरूपातली आहे डिप्रेशनच्या स्वरूपातली आहे ही पुन्हा भारतावर येण्याचा प्रयत्न करेल आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीराज